प्रकरण आलेलं आहे. राष्ट्रवादीचे अजितदादा.
नाही, खूप मला <laughs> म्हणजे ते बातमी वाचल्यावर प्रचंड वेदना झाल्या की वैष्णवीचा कशा पद्धतीने आत्महत्या नाही तर ती हत्याच आहे. तिच्या आई वडिलांच्या तिचे संपूर्ण बाईट मी आज ऐकले. कालही बातम्या चालल्या होत्या, त्यातनं माहिती घेतली. पुण्याच्या पोलिसांशी मी त्या ठिकाणी बोलले आणि ही आत्महत्या नाही तर तिला आत्महत्येला प्रवृत्त केलंय. ज्या पद्धतीने तिच्या शरीरावरती खुणा होत्या मारायच्या, तिचे वडील आणि आई सांगत असताना अक्षरशः हृदय असं पिळवटून निघत होतं, डोळ्यातनं पाणी येत होतं की एका मुलीला तळहाताच्या फोडासारखं वाढवतात आणि लग्न करून दिल्यानंतर तिच्यावर थुंकतात, तिला मारहाण करतात, तिचे केस उपटतात. अरे माणसं आहेत का हैवान आहे ती? मी तुम्हाला या ठिकाणी अतिशय जबाबदारीने सांगते, तो काय नाव त्याचं ते हगवणे, तो कोण पण असू दे, कुठल्या पण पार्टीचा असू दे, कोणाच्या किती पण जवळचा असू दे, पार मांडीला मांडी लावून बसणारा असू दे, तरी त्याला शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. वैष्णवीला न्याय मिळेपर्यंत आम्ही त्याचा फॉलोअप करू. वैष्णवी ही फक्त तिच्या आई वडिलांचं आडनाव बहुतेक कसपटे आहे, त्यांची मुलगी नाही तर ही या MAHARASHTRA ची मुलगी आहे. आज सुद्धा एकविसाव्या शतकामध्ये हुंड्यासाठी हुंड्यासाठी ज्या पद्धतीने मुलींना मारलं जातंय, त्यांना मरण्यासाठी प्रवृत्त केलं जातंय. अरे तिच्या नऊ महिन्याच्या लेकराचा पण कोणी विचार केला नाही. आणि त्या बाईला म्हणजे तिने तिला ज्या पद्धतीने टॉर्चर केलं गेलं ते अतिशय अमानवीय आहे. पुणे पोलिसांशी मी बोलली आहे, डी सी पींशी तिथल्या, आणि त्यांनी मला सांगितलं की मुलाची मुलगा स्वतः म्हणजे तिचा नवरा, वैष्णवीचा नवरा, वैष्णवीची सासू, वैष्णवीची नणंद यांना अटक केलेली आहे. तिचा सासरा म्हणजे राजेंद्र हगवणे आणि त्याचा दुसरा एक मुलगा सुशांत बहुतेक नाव आहे हगवणे, हे दोघं फरार आहे. पण मी तुम्हाला विश्वासाने आणि जबाबदारीने सांगते, लवकरच ते पकडले जातील. कुठल्याही पद्धतीची क्षमा होणार नाही. कितीही जवळचा असू दे त्याला क्षमा नाही. हे देवेंद्र फडणवीसांचं राज्य आहे, हे महायुतीचं सरकार आहे आणि आमचा देवाभाऊ हा असल्या नराधमांना कोणी कितीही जवळचा असला, मी पुन्हा जबाबदारीने सांगते, पार मांडीला मांडी लावून बसणारा असला तरी त्याला सोडणार नाही. आणि वैष्णवीचा जो हा बदला आहे तो घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज आमच्या एका मुलीसोबत असं झालंय, राज्यातल्या आई वडिलांनाही मला कळकळून सांगायचंय, अरे हे हैवान लोक आहेत, आपल्याला पहिल्याच वेळेला कळलं कशा पद्धतीने सोन्याच्या गौरी मागितल्या, चांदीच्या गौरी मागितल्या, मग चांदीची भांडी मागितली, मग आता फॉर्च्युनर गाडी, त्याच्यावर एक्कावन्न तोळे सोनं. अरे काय चाललंय? आपण सुद्धा आपल्या मुलींना स्वतःच्या पायावर उभं करतोय. हे असल्या लांडग्यांना कशासाठी पोरी द्यायच्या? आणि ती येऊन सांगत होती प्रत्येक वेळेला, म्हणजे तिच्या बाबांचं मी बघितलं की मी बोलू नाही शकलो, दीड वर्ष त्यांनी घरातही कोणाला सांगितलं नाही. पण बरोबर आहे की आपली एक इज्जत आहे बाबा, काय होईल आपल्या मुलीसोबत असं होतंय हे सुद्धा आहे. तरी मला सगळ्यांना सांगायचंय, तिच्या आईने सांगितलेला सल्ला मला खूप आवडला. आपल्या मुली ज्या बोलतात ते तुम्ही ऐका, पालक म्हणून आपण ऐकलं पाहिजे. पोरीला त्रास होतोय तात्काळ त्याच्यावरती काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. पण या हैवानांना, या राक्षसांना, या हरामखोरांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. अहो, या वडेट्टीवार आणि विरोधक यांना देशद्रोहाचा रोग जडलाय का, हा मोठा प्रश्न मला पडलाय. आज संपूर्ण जग भारतासोबत उभं आहे. संपूर्ण देशामध्ये तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्याचं काम होत आहे. तिरंगा यात्रा निघतायत, सिंदूर यात्रा निघतायत आणि त्याच्यामध्ये लाखो लोक सहभागी होत आहेत. असं असताना किती मारले, कुठे पडले? मला तर मोदीजींना आणि देवेंजींना देवेंजींनाही सांगायचं आहे की मुख्यमंत्री महोदय आणि प्रधानमंत्री महोदय, या सगळ्या वाचाळवीरांना एका गाडीत भरा आणि यांना एकदा बॉर्डरवर सोडून या. म्हणजे हे अशा पद्धतीने बोलतायत जसे पाकिस्तानची सुपारी यांनी घेतली आहे. हे असे बोलतायत जसे हे पाकिस्तानचे प्रवक्ते आहेत. अहो, त्या पाकिस्तानच्या मीडियामध्ये विजय वडेट्टीवारांची व्हिडिओ क्लिप वाजवली जाते. मला तर या विजय वडेट्टीवारांचं पाकिस्तान बरोबर काय कनेक्शन आहे का याची चौकशी झाली पाहिजे, ही माझी मागणी सरकारकडे आहे.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.